आपण पुन्हा एकदा प्रशांतकडे जाऊया. प्रशांत, जशी मुंबईमध्ये काही विशिष्ट ठिकाणी संध्याकाळच्या वेळेला आपल्याला खूप जास्त गर्दी पाहायला मिळते किंवा राज्यातल्या वेगवेगळ्या शहरांमध्ये ऑफिसेस सुटण्याची वेळ, तसा हा पुन्हा एकदा आपण प्रतिक्रियेसाठी थांबूया.
हैं, चाहे वो सिक्योरिटी की एजेंसी हो या फिर Delhi Police हो, सभी मौके पर मौजूद हैं। आपको इस वक्त जो फायर टेंडर्स हैं उनकी गाड़ियां भी नजर आएंगी और लगातार आग को बुझाने की जो कवायद है, जो कोशिश है वो की जा रही थी। अब जानकारी मिली कि आग को बुझा दिया गया है, लेकिन इस वक्त तस्वीर आप देखिए, अफरा तफरी जैसा माहौल यहाँ पर देखने को मिला, क्योंकि सबसे बिजी मार्केट एरिया में से एक ये है, यानी कि Chandni Chowk का इलाका है, Gauri Shankar Mandir का इलाका है और Red Fort का इलाका है, दोनों आसपास बने हुए इलाके हैं। और ऐसे में जब ब्लास्ट की खबर आई, धमाके की खबर आई, आसपास जो लोग यहाँ पर रहते हैं उन्होंने बताया कि बहुत तेज आवाज जो है दूर तक सुनाई दी गई, लोगों के घरों तक वाइब्रेशंस उसकी महसूस की गई। जाहिर तौर पर क्या इसके पीछे कारण हो सकता है उसकी जांच की जाएगी और जांच करने के लिए केंद्रीय की बड़ी बड़ी एजेंसीज इस वक्त मौजूद हैं। आज देख लीजिए, एक बार मैं आपको इलाका दिखाना चाहती हूँ, आपको कितना पास में यहाँ पे ये जैन मंदिर नजर आएगा, Gauri Shankar Mandir नजर आएगा और उसी के दूसरी तरफ लाल किले का इलाका है जहां पर ये पूरी घटना हुई। उस जगह को सील करे हुए जो पुलिस के अफसर हैं वो नजर आएंगे, लेकिन साथ में एक एक पहलू की अब ऐसे में जांच हो रही है। सैंपल्स भी कलेक्ट करते हुए आपको इस वक्त जो एजेंसीज के कर्मचारी हैं, जो ऑफिसर्स हैं वो दिखाई दे रहे हैं। और इस पूरे इलाके में जहां पर एक गाड़ी में धमाका हुआ उसकी वजह से जो उसका असर रहा वो 2-3 गाड़ियों पर देखने को मिला। एक ऐसा ऑटो भी हमें रास्ते में नजर आया जिस पर उस घर्षण का, जिस पर उस धमाके का सीधा असर देखने को मिला, क्षतिग्रस्त नजर आ रहा है। कई लोग बता रहे हैं कि वो गंभीर तरह रूप से घायल हैं, उन्हें LNJP अस्पताल भी भेजा गया है। जो पूरा रास्ता है वो जो अस्पताल जाने के लिए बड़ी बड़ी एम्बुलेंसेज हैं वो रास्ते में लगी हुई हैं, फायर टेंडर्स की गाड़ियां जो हैं वो ऐसे में पूरे रास्ते में लगी हुई हैं और अफरा तफरी जैसा माहौल जरूर बना हुआ है। लेकिन फिर भी पुलिस द्वारा लगातार ये अपील की जा रही है कि किसी भी तरह से किसी अफवाह पर भरोसा ना किया जाए, किसी भी तरह से इस पूरी घटना से आसपास का जो माहौल है वो ज्यादा गंभीर ना हो।
वो जो कार सवार थे उनकी क्या हालत कैसी है?
जब आप मौके पे आए आपने क्या देखा वहाँ पर?
कुछ तो गंभीर है, 8-10 तो गंभीर है, 20-25 जनों को वैसे चोट आई है, उनके जैसे छीचड़ हो
हमने तो यही देखा कि लोग भाग रहे हैं, किसी का मुंह फटा हुआ है, किसी का हाथ
कितने बजे घटना घटी है?
7 बजे।
7 बजे।
7:45 में बम फट गया है।
7 बजे बोला, 7 बजते
6:45 में बस ही बम फट गया है। मैं अपना दुकान वहीं पे था, मेरा दुकान।
कितनी गाड़ियां चपेट में आई इसके बम के?
2 बस जल गया है।
2 बस भी?
हाँ।
दिलेली आहे की नेमकं काय झालं. काही दुकानांचं सुद्धा नुकसान झाल्याचं कळतंय. इथे ही ई ऑटो रिक्षा आपल्याला पाहायला मिळते, त्याचा सुद्धा चक्काचूर झालेला आहे. ABP न्यूजच्या प्रतिनिधींनी जी माहिती दिली त्यानुसार साधारणतः 1.5 ते 2 किलोमीटर अंतरापर्यंत या स्फोटाच्या धमाक्याचे आवाज ऐकू आलेले होते. अनेक प्रत्यक्षदर्शींनी हे सुद्धा सांगितलं की त्यांच्या घराच्या छतांवरनं त्यांनी या आगीचे लोळ पाहिले आणि त्यानंतर ते घटनास्थळी पोहोचले. नेमकं काय झालंय हे जाणून घेण्यासाठी
तो ऐसे में कोई भी आंकड़ा देना मुनासिब नहीं होगा, लेकिन आम लोगों से जिनसे हम बात कर रहे हैं वो बता रहे हैं कि धमाका इतना ज़्यादा गंभीर था कि उसकी चपेट में ऐसी आशंका है कि कई सारे लोग आए होंगे। ऐसा लोग बता रहे हैं कि कोई ऑटो में बैठा था तो वो उछल के दूसरी तरफ गिर गया। ऑटो के हाल हमने देखे, वो पूरी तरह से क्षतिग्रस्त है। आसपास का हाल अब तक हम लोग नहीं देख पाए क्योंकि पूरा इलाका इस वक्त पुलिस ने और जो केंद्रीय एजेंसीज हैं उन्होंने सील कर दिया है। फिलहाल मीडिया का उस जगह तक पहुंचना ठीक नहीं है क्योंकि उस पूरे इलाके में अभी search operation जारी है। जैसा वहां धमाका हुआ, ये आशंका अब भी जताई जा रही है कि हो सकता है ऐसा कहीं और भी हो, तो ऐसे में search operation होना बहुत जरूरी है। ऐसे भी हम जरा कुछ लोगों से बात भी करवाएंगे, लेकिन इस वक्त शायद पुलिस के अधिकारी हैं जिनका वर्जन लेने की हम लोग कोशिश कर लेते हैं। आपको हम लेकर चलते हैं। देखिए पुलिस के अधिकारी क्या बोलते हैं इसमें, ये सीधे हम उनकी बात दर्शकों तक पहुंचाते हैं। देखिए बताया जा रहा है कि डीसीपी यहाँ पर पहुंचे हैं लेकिन किसी आंकड़े को फिलहाल नहीं दे रहे हैं।
डीसीपी पोहोचलेले आहेत पण कोणती माहिती देण्यास त्यांनी नकार दिलाय. सगळ्यात मोठी बातमी, दिल्ली स्फोटामध्ये 5 जणांचा मृत्यू झालेला आहे.
As of now, I cannot tell you anything. It is under investigation. Sir, what is the primary information? ഉന്നത പോലീസ് ഉദ്യോഗസ്ഥർ പരിശോധനകൾക്ക് ശേഷം മടങ്ങുകയാണ്.
तर दिल्ली स्फोटामध्ये 5 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती आहे. मृतांचा आकडा आणखी वाढू शकतो. अनेक जण गंभीररित्या जखमी झाले आहेत. प्रत्यक्षदर्शींनी मन विचलित करणारी माहिती दिलेली आहे की लोकांच्या शरीराचे तुकडे इतरत्र विखरलेले आहेत असं काही प्रत्यक्षदर्शींनी सांगितलं. त्यामुळे मृतांचा आकडा वाढण्याची शक्यता आहे. आतापर्यंत जी माहिती मिळते त्यानुसार 14 जण गंभीररित्या जखमी झाले आहेत, तर 5 जणांचा मृत्यू झालेला आहे. संपूर्ण परिसरामध्ये दिल्लीच्या high alert जारी करण्यात आलेला आहे. दिल्लीमध्ये याआधी सुद्धा स्फोटांची मालिका आपण पाहिलेली आहे. दिल्ली देशाची राजधानी आहे. ज्या परिसरामध्ये हा स्फोट झाला तो अतिशय संवेदनशील परिसर आहे. Lal Kila इथून अवघ्या 1 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. Lal Kila देशाची शान मानला जातो. देशाच्या सांस्कृतिक वारशामध्ये लाल किल्ल्याचं हे प्रचंड मोठं महत्व आहे. 15 ऑगस्टला देशाच्या स्वातंत्र्य दिनी याच लाल किल्ल्यावरती देशाचे पंतप्रधान भारताचा तिरंगा फडकवत असतात, देशाला संबोधित करत असतात. Prashant Kadam वरिष्ठ पत्रकार सध्या आपल्यासोबत आहेत. प्रशांतनं दिल्ली खूप जवळून अनुभवलेली आहे. प्रशांत, आत्ता जी माहिती समोर येते की जवळपास 14 जण गंभीररित्या जखमी आहेत, 5 जणांचा मृत्यू झालाय, प्रत्यक्षदर्शी माहिती देत आहेत की नेमकं काय घडलेलं आहे, काय अंदाज आपण लावू शकतो आत्ताच्या परिस्थितीचा?
एक नक्की आहे की जो स्फोट झालेला आहे तो खूप मोठा आहे. त्याच्या पाठीमागे नेमकं काय कारण आहे, हा स्फोट कशाचा आहे, त्याच्यामध्ये वापरले गेलेलं जे मटेरियल आहे ते नेमकं काय आहे, याचे जेव्हा तपशील येतील समोर त्याच्यानंतर आपल्याला याची ग्रॅव्हिटी लक्षात येईल. एक नक्की आहे की देशाच्या राजधानीमध्ये आणि इतक्या मोठ्या VIP एरियामध्ये हा स्फोट झालेला आहे. म्हणजे वर्षातले जवळपास 2-3 महिने 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारीचे इव्हेंट जेव्हा होतात त्या दोनही वेळा या संपूर्ण भागामध्ये प्रचंड high alert असतो. कारण एकतर 15 ऑगस्टला तर तिथंच पंतप्रधान भाषण करत असतात, पण 26 जानेवारीच्या वेळी सुद्धा प्रजासत्ताक दिनाची जी परेड आहे ती जिथं संपते ती लाल किल्ल्यावर संपते आणि या दोनही वेळा या 2 महिन्यामध्ये तिथं प्रचंड high alert असतो आणि अशा ठिकाणी हा हल्ला झालेला आहे. आता या हल्ल्याचं वेगळ्या अँगलनं जर आपण बघितलं तर लक्षात घ्यायला पाहिजे तर Modi सरकार देशामध्ये आल्यानंतर अशा पद्धतीचा स्फोट होण्याच्या घटना फार दुर्मिळ आहेत. म्हणजे पठाणकोटच्या लष्करी तळावरती हल्ला झालेला होता, पुलवामाचा हल्ला झाला, पण अशा पद्धतीने सामान्य लोकांच्या ठिकाणी हल्ला होण्याच्या घटना या त्याच्यानंतर झालेल्या नव्हत्या. आणि गृहमंत्री अमित शहा असतील किंवा इतर नेते अभिमानानं या सगळ्या संदर्भातल्या गोष्टी जाहीरपणे सांगत आलेल्या आहेत. म्हणजे आपण 2005 ते 2008 या काळामध्ये युपीएच्या काळामध्ये अशा स्फोटांची मालिका अनेक ठिकाणी ऐकलेली आहे. मुंबईमध्ये स्फोट होत होते, बेंगलोरमध्ये होत होते, दिल्लीमध्ये पण होत होते, पण ही सामान्य लोकांच्या मध्ये धडकी भरवणारी जी घटना आहे ती झालेली आहे. अतिशय वर्दळीच्या दिल्लीतल्या एखाद्या ठिकाणी हा स्फोट झालेला आहे आणि त्यामुळे त्या दृष्टीनं या स्फोटाचं थोडंसं वेगळ्या अँगलनं सुद्धा आपण बघितलं पाहिजे. दुसरी महत्वाची घटना, उद्या बिहारमधलं दुसऱ्या टप्प्याचं मतदान होत आहे, त्याच्या आधी हा झालेला स्फोट आहे, ज्यावेळी एक मोठं anti-terror operation देशामध्ये चालू आहे आपल्यापर्यंत अगदी ठळकपणे जरी याच्या बातम्या येत नसल्या तरी हे anti-terror operation खूप मोठं आहे. जेव्हा Faridabad मध्ये इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये स्फोटकं सापडत आहेत, जम्मू काश्मीरमध्ये मालिका चालू आहे अशा पद्धतीने anti-terror operation सगळं हे करण्याची, आणि त्याच्यानंतर झालेला हा स्फोट.
कितनी गाड़ियां अभी भी वहां पर आपकी मौजूद है?
अभी सारी गाड़ियां वहीं मौजूद हैं, वही टीम सारी वहीं पर है, हमने विड्रॉ नहीं किया है अभी, क्योंकि वो लोग जो अगर कोई इंजरी है तो उसकी जो है कैजुअलिटी अगर कोई है तो उसकी जो है इंफॉर्मेशन कलेक्ट करने की कोशिश कर रहे हैं।
इसके पीछे की का रीजन क्या समझ में आ रहा है सर?
देखिए, ये आग कैसे लगी, एक्सप्लोजन हुआ, ये कैसे हुआ, ये सब आप पुलिस से पूछिएगा, पुलिस इस बारे में आपको ज्यादा बता पाएगी।
तो सर आगे की अभी तैयारियां पूरी है, अगर यहाँ पर दोबारा से कुछ ऐसी चीजें होती हैं तो?
भगवान ना करे ऐसी चीज दोबारा हो या कोई इस तरह का कोई भी एक्सीडेंट दोबारा हो, बट दिल्ली फायर सर्विस हमेशा ही तैयार रहती है। जैसा कि आप खुद ही देख सकते हैं कि मात्र जो है 34 मिनट के अंदर इस आग को हमने बुझा दिया है।
घायलों का भी कोई यहाँ पर भी आया है?
अभी हमारे पास कोई सूचना नहीं है, हम इंफॉर्मेशन कलेक्ट कर रहे हैं मैडम। Thank you.
अधिकाऱ्यांकडनं मिळालेली प्रतिक्रिया होती. दिल्ली स्फोटात आतापर्यंत 5 जणांचा मृत्यू झालाय, 14 जण गंभीर आहेत. आगीवर आम्ही तातडीने नियंत्रण मिळवल्याचं अग्निशमन दलानं सांगितलंय, पण पुढची माहिती देण्यास त्यांनी एक प्रकारे नकार दिलाय. पुन्हा एकदा आपण प्रशांतकडे जातोय. प्रशांत, बिहारच्या निवडणुका असतील, त्याचबरोबर सुरक्षा यंत्रणांकडनं जे anti-terror operation सुरू आहे त्या पार्श्वभूमीवरती झालेले हे स्फोट आणि त्यामुळे त्याची संवेदनशीलता, गंभीरता अधिक अधोरेखित होते. मी तुझ्याकडे पुन्हा एकदा येणार आहे, पण ताजी अपडेट अशी आहे की 8 जणांचा मृत्यू झालाय, एकूण 8 जण दगावले.
कितने इंजरी है सर? कितने इंजरी है सर?
Basic information आप दे दीजिए. As of now I cannot tell you anything. Basic information it is under investigation.
तर पोलिसांनी तुर्तास प्रतिक्रिया देण्यास नकार दिलेला आहे. जवळपास 14 जण गंभीररित्या जखमी आहेत आणि 8 जणांचा मृत्यू झालाय. आकडा वाढतोय, त्यामुळे स्फोटाची तीव्रता किती मोठी आहे याचा अंदाज आपण लावू शकतोय. आणि या स्फोटामध्ये 14 जण गंभीररित्या जखमी असल्याची माहिती मिळते. अनेक गाड्यांचं नुकसान या स्फोटामध्ये झालंय. सुरुवातीला हे एका गाडीमध्ये लागलेली आग इतकंच त्याचं स्वरूप मर्यादित होतं, पण तासाभराच्या आत या स्फोटाची तीव्रता लक्षात येते. 8 जणांचा मृत्यू झालाय.
जा रहा है कि हो सकता है अंदर कोई और घायल व्यक्ति भी मौजूद हो। ऐसे में जो पूरा इलाका है उसे कॉर्डन ऑफ किया हुआ है और search operation लगातार जारी है। तमाम जो ऐसी संदिग्ध गतिविधि है उन पर भी निगरानी पुलिस की बनी हुई है, जांच की जा रही है और सैंपल्स खास तौर पर कलेक्ट किए जा रहे हैं उस इलाके में जहां पर ये पूरा धमाका हुआ। आखिर क्या कारण रहा, कौन सी गाड़ी में हुआ, किस वक्त हुआ, ये तमाम जांच के विषय हैं। लेकिन सैंपल्स इस वक्त कलेक्ट करते हुए आपको जो केंद्रीय विभाग के ऑफिसर्स हैं वो इस वक्त नजर आ रहे हैं। तमाम केंद्रीय सुरक्षा एजेंसीज जो है वो मौके पर मौजूद हैं और एम्बुलेंसेज आपको पूरे रास्ते में कतार से दिखाई देंगी, जहां पर लगातार जो घायल हैं उनको अस्पताल पहुंचाने के लिए ये एम्बुलेंसेस खड़ी हुई आपको नजर आ रही हैं. जी प्रतिमा.
लागलेल्या आहेत, अग्निशमन दलाच्या गाड्या सुद्धा आहेत. आगीवरती जरी नियंत्रण मिळवण्यात यश आलेलं असलं तरी परिस्थिती मात्र अजूनही बिकट आहे. एकूण 8 जणांचा मृत्यू झालाय. 15 जणांना हॉस्पिटलमध्ये, नायक हॉस्पिटलमध्ये आणण्यात आलेलं होतं, ज्यापैकी 8 जणांचा मृत्यू हा हॉस्पिटलमध्ये दाखल करण्याच्या आधीच झाल्याचं माहिती मिळतेय. 3 जण सध्या गंभीर स्वरूपामध्ये हॉस्पिटलमध्ये आहेत. त्या गंभीर जखमींपैकी एकाची प्रकृती स्थिर असल्याचं कळतंय. 8 जणांचा मृत्यू या संपूर्ण बॉम्बस्फोटामध्ये झाल्याची माहिती मिळतेय. दिल्लीत जरी बॉम्बस्फोट झालेला असला तरी अख्खा देश हादरून गेलाय. दिल्ली पाठोपाठ मुंबईमध्ये सुद्धा high alert जारी करण्यात आलाय.